जे पी आणणार.
मग साहेब, या जिल्ह्यामध्ये अंतिम शब्द नारायण राणे साहेबांचा असताना आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे नारायण राणे अशी ओळख असताना त्यांचा शब्द मोडण्याचं धारिष्ट कोणी केलं असं तुम्हाला वाटतं?
साहेब, मी तुम्हाला मी नाव घेऊन बोलणारा माणूस आहे. हे एकमेव कारण जे मला दिसलं, जी मी माहिती घेतली, ते म्हणजे सन्माननीय रविंद्र चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष भाजप. त्यांना काय राग आहे सिंधुदुर्गावर, राणेंवर किंवा ह्या आमच्या व्यवस्थेवर? साहेब, आम्ही आल्यानंतर बी जे पी किती झाली आणि अगोदर बी जे पीचं ठेवण किती होतं हे कोणी पत्रकारांनी पण सांगितलं तर तुम्ही विचारून घ्या. कोणी सांगेल तुम्हाला की आम्ही आल्यानंतर बी जे पीची स्ट्रेंथ किती वाढली, अगोदरची काय होती. त्यांना कुठेतरी आमच्यामध्ये फट पाडायची, गट पाडायचे, एकाचे चार चार गट करा, ह्यांची ताकद नेस्तानाबूत करा. साहेब, आम्ही बावनकुळे साहेबांचं पण काम बघितलंय, आम्ही चंद्रकांत दादांचं काम बघितलं, आम्हाला कधी वाटलं नाही ह्यांना राणेंची ताकद कमी करायची आहे.
साहेब, तुमची ताकद नष्ट करा पर्यायाने राणेंची ताकद त्यांना या जिल्ह्यातनं संपवण्याचं काम करतायत का ते?
आज माझा स्पष्ट आरोप तोच आहे की राणेंची ताकद कमी करून काय मिळणार आहे, उबाठाला फायदा होणार. अच्छा, हे मगाशी मी बोलता बोलता हेच म्हणत होतो, तुम्ही इकडे कारण काय देताय? नाही कार्यकर्त्यांचं नुकसान होईल, बंडखोरी होईल, उबाठाला फायदा होईल. मग रत्नागिरीत बंडखोरी नाही होणार? तिकडे युती कशी गेली? तिकडचे तुमचे कार्यकर्ते काय पाकिस्तानी आहेत की काय? म्हणजे तिकडचे कार्यकर्ते वाऱ्यावर असले तरी चालतील, इकडे तुम्हाला कारण काय की कार्यकर्ते, कसलं कार्यकर्त्यांचं कारण सांगताय? एकतर आम्हाला माहिती आहे खरं काय. सन्माननीय चव्हाण साहेबांचा मी आजही आदर करतो, पण हे जे ते वागतायत ते आमच्या राणे साहेबांच्या विरोधात त्यांनी एक भूमिका घेतल्यासारखं वागतायत, ते आम्ही कधी मान्य करू शकत नाही. म्हणून मी उघड नाव घ्यायला साहेब सुरुवात केली. अहो.
मी मी तुम्हाला मध्ये.